नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मकर संक्रांत यंदा पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर यावेळेस आपण पिवळा रंग वापरावा का, हळद वापरावी का, सोन्याचे दागिने घालावे का, साडी, बांगड्या, दागिने, गजरा हे सर्व नियम या 3 वस्तू चुकूनही वापरू नका. लहान मुलांचे बोरवणे का केले जाते, भोगी, संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. मकर संक्रांती पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर ही बाब सर्वांनाच माहीत असेल. तर यंदा मकर संक्रांती पिवळ्या रंगावर आली कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावे का? या वर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावे किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नयेत? या वर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, शिवाय कोणता टिळा आपल्याला लावायचा नाही, या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये, काय करावे, या दिवशी कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत, शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत, संक्रांत किंक्रांत भोगी बोरानं अशी मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुमच्या मनामध्ये कोणताही गैरसमज होणार नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांचा साज शृंगाराला विशेष असे महत्त्व असते. कपाळावरती कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातील जोडवी, हातातल्या लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारा विशेष लेण आहे. इंग्लिश नवीन वर्षामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबाचंच एक दुसरं रूप आहे. पण या देवीनं मकर संक्रांतीच्या दिवशी शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती असं देखील म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्रे नेसून येत असते. तर म्हणजेच वर्ष बदलले की देवीचे वस्त्रांचा रंग बदलतो, वाहन बदलतो, शस्त्र बदलत असते. म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांतीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. तसेच संक्रांती देवीचा एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देत असे. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने शंकासुराला ठार मारले आणि लोकांना सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं. अशी त्यामागची एक छोटीशी धार्मिकता आहे. दरवर्षी पंचांगणामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. ते कोणत्या वाहनावरती आलेले आहे किंवा कोणत्या दिशेकडे आलेले आहे, कोणत्या दिशेकडे जात असते, असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगणामध्ये बघायला मिळतं. संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, देवीचं वाहन काय आहे हे देखील आपण पाहत असतो. परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. तर ही पद्धत फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. जवळ आली की प्रत्येक महिलेची चर्चा असते की यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे आणि कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. यंदा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवर कर्णावर होत असल्याने वाहने वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून मध्ये गदा घेतलेली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयानं कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे, म्हणजेच खीर भक्षण करत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा व नक्षत्र नाव महादरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडील पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. यंदा मकर संक्रांती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देव कार्यामध्ये हा रंग वापरला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाचे कपड्यांना पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगल कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिप्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील हळदीला जेवढं महत्त्व आहे तर तेवढं महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूपच शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांत आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही, पण त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, कारण की हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. ज्याची पहिली मकर संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्रे परिधान करण्याचा प्रयत्न करावा, कारण की नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी जेव्हा लग्न होते तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला, याशिवाय साखरपुड्याला असो, लग्नात असो किंवा कोणत्याही सणावाराला, अगदी डोहाळा जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी ही घालत असतो. त्यासाठी हिरव्या रंगाची साडी शक्य असेल तर तुम्ही नेसू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही लाल रंगाची, गुलाबी रंगाची, केशरी रंगाची साडी नेसू शकता. निळ्या जांभळ्या रंगाचे कपडेसुद्धा परिधान करू शकता. याशिवाय तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, कारण की मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण आवडता काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्रे परिधान करत असतो, कारण की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची शक्यता असते, कारण की संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी ही भरपूर प्रमाणामध्ये असते आणि संक्रांतीला आपण जर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर हे उबदार राहत असते. तर त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता, परंतु पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे, तरी या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील परिधान करायचे नाही. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे, या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते, तर देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशरचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशरचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काहीही हरकत नाही. फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. देवीने केशरचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशरचा टिळा न लावता आपण हळद कुंकू हे वापरू शकतो. सणासुदीला आपण दागिने घालू शकतो, कारण की दागिन्यांशिवाय आपला कोणताही शृंगार हा कंप्लीट होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालायचे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण की हळदीचा दागिन्याचा हे कलर जरी पिवळा असला तरी देखील फक्त आपल्याला वस्त्रांचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेले आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहे तर ते दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाबाचा, सेवंतीचा मोगरा, अबोलीचा मोगरा अशा फुलांचा गजरा घातला तरी देखील काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालून तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या ह्या आवर्जून घाला. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाखेची बांगडी, लाखेचा चुडा घालण्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. शक्य झाल्यास लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही जेव्हा सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये आहेत त्या देखील आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्यता येते. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर त्या देखील आपल्याला काढून टाकायच्या आहेत, हातापासून दूर करायच्या आहेत. बांगड्या घालत असताना आपण एका हातामध्ये 6 तर एका हातामध्ये 7 अशी चढती बांगडी आपल्याला घालायची आहे. तर बांगड्यांचे हे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीला पाळायचे आहेत. यावर्षी संक्रांती देवी जी आहे तर ती पायस भक्षण करीत आहे, म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवीचे करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा घरामध्ये आपल्याला खीर खायची नाही. संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, काम विषयक सेवन करणे ही कामे करू नयेत. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून देखील मांसाहार बनवता कामा नये. या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, तीळ पात्र, गुळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादीचे यथाशक्ती दान करू शकता. संक्रांतीचा फळ या दिवशी काय आहे तर या वर्षी संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनते प्राप्त होईल. मंगळवार 14 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर बुधवार 15 जानेवारी रोजी करिदिनी म्हणजे किंक्रांत हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी शंकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने शंकासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासुरा नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो, पाळला जातो. पंचांगामध्ये हा सण करी दिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असं देखील सांगितलं जातं. किंक्रातीला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवली जाते आणि ती शिळी भाकरी खाल्ली जाते. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असं देखील सांगितलं जातं. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा देखील किंक्रातीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे. किंक्रातीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये, देवाची पूजा करून गोडाधोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नये, मन शांत ठेवावे, शांत चित्त ठेवून सर्वांचे आदराने वागावे. कुलदेवता व कुलदेवीचे सर्व देवांचे पूजन तसेच नामस्मरण करावे, नामजप करावा. ही काही कामे किंक्रातीच्या दिवशी करावीत किंवा काही कामे वर्ज्य करावीत. यंदा 2025मध्ये 13 जानेवारीला मंगळवारी भोगी हा सण साजरा केला जाईल. भोगी हा शब्द भुजे या धातूपासून बनला आहे, याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा, उपभोगाचा सण म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकवावे म्हणून प्रार्थना केली जाते. अशी मान्यता आहे. वर्षानुवर्षे बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिके काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना देखील केली जाते. सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसामध्ये शेतामध्ये धनधान्य बहरलेले असते, त्यामुळे आहारातही त्याचा तितकाच चविष्ट पद्धतीने वापर हा केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिंगाट असं देखील म्हटलं जातं. या दिवसात उपलब्ध असणारी आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थाचा यामध्ये समावेश केला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंगा भाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटे अशा सर्व भाज्यांची मिक्स भाजी करून खाल्ली जाते. असा हा भोगी सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरा केला जातो. बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असते. या दिवशी लहान मुलांना बोरनं न्हाण घातलं जातं. परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवे विवाहितला हलव्याचे दागिने घालून सजवतात, त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचे कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिली संक्रांतीला बोरन्हं घातलं जातं. या शिशु संस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हं घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो. बाळाच्या शरीराला बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून बोरन्हं घातलं जातं. या कार्यक्रमाला लहान मुलांना आमंत्रित केलं जातं. ज्याचे बोरन्हं न्हाण करायचे आहे त्याच्या डोक्यावरून ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, हरभरा, करवंदाच्या शेंगा हळूवार खाली टाकल्या जातात. या सर्व वस्तू खाली पडताना बघून मुलं ती वेचून खातात. अशातच त्यांना नवीन फळं खाण्याची सवय लागणे सोपे होते. मुलांना ही फळं खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणात शरीर सदृढ राहण्याचं बळ मिळतं. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरं न्हाणं करता येतं.
साठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते 1 ते 3 या वयात देखील बोरन्हाणं करता येतं. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस निवडावा, हलव्याचे दागिने घालावे, ज्या तिळाचा वापर केलेला असतो. तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बोरं, करवंद, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे, हरभरा आणावे. सध्या लोक यामध्ये बिस्किट, चॉकलेट देखील समावेश करतात. या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजारी पाजाऱ्याला बोलवावे. खाली स्वच्छ आसन पसरून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून त्यावर पाट ठेवावा. बाळाला त्यावर बसून ओवाळावे. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळुवारपणे ओतावे. इतर मुलांना ते लुटायला सांगावे. बोरन्हाणं का करायचं याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी, वाईट विचार मुलांवरती पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्णावरती केलं गेलं होतं. नंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाणं याचं आहे तर ते केलं जातं. लहान मुले हे कृष्णाच्या स्वरूपात आहे आणि त्याच्यावरती राक्षसाची वाईट विचार दृष्टी पडू नये असं म्हणून लहान मुलांवरती बोरन्हाणं केलं जातं. तसेच शास्त्रामध्ये बघितलं तर क्रिया कालावधीत वातावरणात असे अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांना खायला घातली जातात. त्यांना मज्जा व्हावी म्हणून अशी फळे वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. म्हणून यामध्ये बोरं, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुले वेचून खातात आणि त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर हे सदृढ बनते असे शास्त्रीय कारण देखील आहे. हल्ली यामध्ये चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं याचा देखील समावेश करण्यात येत असतो. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.